हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या सर्व गोडताईंचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर येथे महालक्ष्मीची तयारी सुरू आहे. तर त्यामध्ये फराळाचं करणं सुरू आहे ते. तर त्यामध्ये सर्वप्रथम मी बनवल्या होत्या चकल्या. तर गव्हाचं पीठ वाफवून मी चकल्या बनवल्या होत्या. तर त्या कशा बनवल्या ते पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता पूर्ण बघा. नवीन असेल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला करूया सुरुवात. तर इथे मी पीठ चाळून घेतलं, गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर जे आपण पोळ्यासाठी वापरतो तेच गव्हाचं पीठ घ्यायचं आहे चाळून आणि एका सुती कपड्यामध्ये किंवा रुमाल, जसं रुमाल घ्यायचा, रुमाल पण सुतीच असतो, तर रुमालामध्ये घ्यायचं, रुमाल घ्यायचं एक स्वच्छ आणि त्यामध्ये पीठ चाळून घेतलेलं पीठ टाकायचं आणि अशा प्रकारे छान असं फिट्ट बांधायचं आहे. त्याची एक पोटली बांधायची आहे, गठुडं म्हणतो आपण त्याला. तर असं फिट्ट बांधायचं आहे आणि म्हणजे पॅक करायचं आहे त्याला. आणि ते एक कुकर घ्यायचा आहे, कुकरमध्ये जाळी घ्यायची आहे खालची, आपण चाळणी म्हणतो, किंवा तुम्ही चाळा खालची जाळ हे नसली, चाळणी नसली तर एक प्लेटसुद्धा टाकू शकता. तर खाली पाणी टाकलं आहे मी, एक ते दोन ग्लास पाणी टाकायचं आणि त्यामध्ये जाळी टाकून असं म्हणजे कुकरचा डब्बा जर असला तर कुकरचा डब्बा ठेवायचा. इथे मी कुकरचा डब्बा नव्हता तर म्हणजे छोटा होता माझ्याकडे, तर मी कढई होती माझ्याकडे स्टीलची, ती यामध्ये ठेवली आणि त्यामध्ये ते जे पीठ बांधून ठेवलेलं म्हणजे गठुडं आहे पोटली, तर ती ठेवली आहे. आणि नंतर झा कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मी ते गॅसवरती ते कुकर ठेवून घेतलं. तर खूप छान होतात चकल्या, मी अशाच पद्धतीने करत असते. तर येथे कुकर ठेवून घेतलं आणि कमी गॅसवरती वीस वीस मिनटं ठेवायचं आहे. ते वीस मिनटं कुकर होऊ द्यायचं आहे. तशा नऊ दहा शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि टाईम म्हटलं तर वीस मिनटं ठेवायचं आहे. तर इथे मग मी वीस मिनटं ठेवून घेतलं होतं. तर तुम्ही बघू शकता खूप छान वाफ म्हणजे पीठ वाफवलेलं आहे.
तर मी आता ते सोडून घेणार आहे आणि त्यामधलं पीठ काढून घेणार आहे. असं गच्च पीठ होतं ते, म्हणजे पीठ छान भाजलं जातं ते गव्हाचं. तर त्याचं असं पॅक होतं ते वाफवल्यामुळं. तर त्याला काढून घेऊन ते आपलं खलबत्त्याचं हे असतं, मुसळ असते छोटी लसण कुटायची, त्याने ते कुटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता खूपच पॅक झालेलं आहे ते, ते पीठ छान वापरलं जातं ते. तर याला मी आता फोडून घेणार आहे. तर मुसळीच्या साहाय्याने याला बारीक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. थोडं थोडं पीठ टाकून मिक्सरमधून टाकून घ्यायचं, म्हणजे काढून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी मुसळीने बारीक करून घेतल्या, बारीक करून घेतलं आणि मिक्सरमधून काढून घेतलं. तर छान असं पीठ बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यात गाठी राहिल्या नाही पाहिजे, असं बारीक करायचं आहे आपल्याला पीठ. तर आम्ही दिवाळीला पण अशाच करत असतो, अशाच पद्धतीने करत असते मी, खूप छान होतात. तर ते मिक्सरमधून काढून घेतलं बारीक सर्व आणि त्यामध्ये मी टाकलं चवीपुरतं मीठ, चवीपुरतं मीठ टाकलं. त्यानंतर तीळ टाकले. पिठाचं प्रमाण मी अंदाजे घेतलं होतं, आपल्याला जेवढं चकल्या बनवायच्या त्यानुसार घ्यायचं आहे. तरी ते ओवा घेतला मी, हातावरती क्रश करायचा आहे ओवा. तर इथे ओवा टाकल्यानंतर मी इथे हे असतं आपलं जिरं असतं ते टाकलं, जिरं बारीक कुटून घेतलं खलबत्त्यामध्ये आणि ते टाकलं. आणि त्यानंतर मी हळद टाकली थोडी, एक चमचा हळद टाकली, लाल तिखट टाकलं दोन चमचे. त्यानंतर मी चकली मसाला आणला होता, चकली मसाल्याची प पुडी होती ती टाकली. त्याने खूप छान टेस्ट येते चकलीला, चकली मसाला.
त्यानंतर मी इथे तेल टाकलं गरम करून थोडं. तर तुम्ही तेल स्किप करू शकता, म्हणजे आपल्या असं काही नाही तेल टाकलं म्हणजे टाकायलाच पाहिजे असं काही नाही, मोहन तेलाचं मोहन तर मी इथे टाकलं होतं. आणि त्यानंतर सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर सर्व असं मिक्स करून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून पिठा उंडा करून म्हणजे उंडा करून तयार करून घ्यायचा आहे आपल्याला इथे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्टसर पण नाही, मध्यम आकाराचं पीठ इथे चुरून घ्यायचं आहे. तर हाताने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. तर आपण जे ओवा, जिरं, तिखट, हळद, मीठ सगळं टाकलं ते सर्व मिक्स व्हायला पाहिजे पिठामध्ये. आणि तेलसुद्धा टाकलेलं ते छान सगळीकडून लागलं पाहिजे, त्यामुळे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकून इथे मी पीठ चुरून घेणार आहे. खूप छान खुस म्हणजे खुसखुशीत होतात हे चकल्या, अशा वातड होत नाही, खूप छान होतात. भाजणी भा आपण जे भाजणीच्या चकल्या करतो तशीच टेस्ट लागते. आणखी मी ते थोडा मसाला टाकला होता चकलीचा. आणि आणखी मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे घट्टसर असा उंडा तयार करून घेतला पिठाचा. आणि नंतर वाटलंच तर थोडं पाणी टाकून आणखी पातळ करून घ्यायचा, म्हणजे जास्त पण नाही, थोडं सैल करून घ्यायचं आहे. तर इथे मी दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवलं. आणि माझ्याकडं स्प्रिंगचा खलबीत सॉरी स्प्रिंगचा जो सोऱ्या आहे त्याने मी इथे चकल्या करून घेणार आहे. हा स्टीलचा सोऱ्या आहे, तर यांना यानेच करत असते मी, खूप सोपं जातं मला करायला ते पितळाच्या सोऱ्यापेक्षा.
तर आता पदार्थ करायचे आहे आणि उद्या जायचं आहे महालक्ष्मीसाठी आमच्या आमची जिथे आई सासू सासरे राहतात त्यांच्याकडे. तर त्यामुळे घाई गडबड सुरू आहे. तर बोलण्यात तेवढं तेवढं होतं घाई गडबड बोलायचं, म्हणजे एवढं व्यवस्थित पद्धतशीर बोललं जात नाही घाई गडबडीने, त्यामुळे म्हणजे लक्ष देऊ नका बोलण्याकडे. तर इथे चकल्या केल्या मी आणि तीन तीन चार चार चकल्या मी इथे तळून घेत होते. म्हणजे करायच्या ताबडतोब आणि ताबडतोब तळायच्या. तर अगोदर करून ठेवल्या तर मग ते म्हणजे मोडून जातात. तर इथे बघू शकता तुम्ही किती छान चकल्या आलेल्या आहे आणि असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळायच्या आहे. तर इथे माझ्या चकल्या करून झाल्या. तर तुम्ही बघू शकता किती छान आणि आवाज, तर इथे तुम्ही आवाज ऐकू शकता चकलीचा कशी झाली आहे, कुरकुरीत छान खुसखुशीत आणि चवीला पण खूप टेस्टी झाले झाले आहे. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.